छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड तालुक्यात येत असलेल्या रोहिले खुर्द येथील वस्ती अंगणवाडी बांधण्यात आली नसून ती गेली कुठे अशी चर्चा रोहिले खुर्द गावासह संपूर्ण कन्नड तालुक्यात सुरू आहे संदर्भात प्राप्त माहितीनुसार कन्नड तालुक्यात असलेल्या रोहिले खुर्द येथील शेतकरी अशोक पवार यांनी वस्ती अंगणवाडी बांधण्यासाठी दान म्हणून दिली होती परंतु ही अंगणवाडी बांधकाम करण्यासाठी दान दिलेल्या जागेवर बांधकाम करण्यात आले नसून ते दुसऱ्याच जागेवर केल्याची घटना समोर आली आहे सदरची वस्ती अंगणवाडीचे बांधकाम नाल्याजवळ बांधलेले असून त्यामुळे लहान मुलांच्या जीवितास धोका निर्माण झाला आहे याबाबत या रोहिले या ये खुर्द येथील तात्याराव पवार व ग्रामस्थांनी उपविभागीय उप अभियंता अधिकारी कन्नड यांच्या सह वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे तक्रार केली आहे याबाबत तात्काळ कार्यवाही करण्याची मागणी स्थानिक केली आहे न्यूज करिता मुक्ताराम बागुल नांदगाव जय शिवराय आम्ही रोहिला खुर्द येथील गावकरी असून आमच्या गाव हे आम छत्रपती संभाजीनगरच्या बाँड्रीवर असल्यामुळे आमच्या गावातील योजना या प्रशासकीय अधिकारी व गावातील तो दोन चार पुढारी ह्या पूर्णपणे खाऊन घेतात त्यातली तर हा एक भाग असून आमच्या गावासाठी ग्रामपंचायतला खारीवस्ती अंगणवाडी नियोजन दोन हजार एकवीस बावीसच्या नियोजनातून मंजूर झालेली आहे व त्या मंजुरीचे काम त्या जा त्यासाठी अंगणवाडीच्या इमारत बांधकामासाठी दिलेली जागा त्या जागेवर आम्ही सध्या उभं आहे आणि त्या जागेची चतुर्सीमाकडे त्या जागेची चतुर्सीमा ही शि पूर्वेस शिवनाथ राजेंद्र पवार यांची जमीन म्हणजे ह्या बाजूला ते शेड नका घ्या तिकडे तसेच पश्चिमेस शिवाजी देवराव डोखळे यांचं शेड आणि त्यांची इमारत तसेच दक्षिणेस गोरख दत्त पवार यांची कपाशी व उत्तरेस शिल्लक असलेली जमीन आणि ही जागा आहे अंगणवाडीसाठी श्री अशोक राजाराम पवार यांनी गट नंबर एकशे आठमधून ही जागा दान म्हणून एक आर दिलेली आहे आणि संबंधित दान दिलेल्या जागेवर इमारतीचं बांधकाम झालेलं नाही परंतु आम्ही चौकशी लावली असता प्रथमिक चौकशी अहवाल व अंतिम चौकशी अहवाल हा उपविभागीय अभियंता उपविभाग कन्नड यांनी पूर्णपणे चुकीचा अहवाल दिलेला आहे आणि त्यांनी त्या ते चुकीच्या अहवालात म्हटलेला आहे की सदरील इमारत ही ह्या जागेवर झालेली जा आहे व ती इमारत पूर्ण बांधकाम करून आम्ही अंगणवाडी तिथं अंगणवाडी भरती आणि त्यांच्या ताब्यातसुद्धा दिलेली आहे एवढा खोटा व अधिकारी यांनी एवढा खोटा अहवाल दिलेला असताना वरिष्ठ अधिकारीसुद्धा यात कोणतंही लक्ष घालत नाही आणि यांना हा पूर्णपणे अकरा लाख चो चौसष्ट हजाराचा पूर्णपणे भ्रष्टाचार केलेला आहे त्यामुळे याच्यावर योग्य ती कारवाई व्हावी अशी आमची ही विनंती आहे